दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत राज्यात अनेक धक्कादायक निकाल समोर आले. मराठा आरक्षण आणि jarange फॅक्टरमुळे दिग्गजांचा धुवा उडाला. यामध्ये सलग पाच वेळा लोकसभा निवडणुकीत विजयी होणारे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री Raosaheb Danve यांना देखील पराभवाला सामोरे जावे लागले. लोकसभा निवडणुकीत वडिलांचा दारुण पराभव झाल्यानंतर भोकरदन विधानसभा मतदारसंघात आमदार असलेले Raosaheb Danve यांचे पुत्र santosh Danve यांच्यासाठी नवे आव्हान उभे राहिले आहे. या मतदारसंघातून लोकसभेत काँग्रेसचे कल्याण काळे यांना आठशे बत्तीस मतांनी निसटती आघाडी मिळाल्याने मविआचे नेते कार्यकर्त्यांचे मनोबल उंचावले आहे. याचा फायदा मविआच्या उमेदवारास होण्याची शक्यता आहे. नेमकं घडतंय काय भोकरदन जाफराबाद मतदारसंघात, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, आपल्या युट्यूब चॅनल तुमचे स्वागत करतो. तर तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. लोकसभा सदस्य निवडून येण्यापूर्वी एकोणीशे नव्वद आणि एकोणीशे पंच्याण्णव मध्ये भाजपकडून Raosaheb Danve यांनी भोकरदन विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले होते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचे चिरंजीव santosh Danve या मतदारसंघातून भाजपकडून निवडून आले आहेत. मात्र मराठा आरक्षण आणि jarange फॅक्टरमुळे Jalna जिल्ह्यातील सर्व मतदारसंघाचे समीकरण बदलून टाकले आहे. Raosaheb Danve यांचा लोकसभेत पराभव झाल्यामुळे या मतदारसंघातील भाजपचा प्रभाव कमी झाल्याचे दिसून आले आहे. नव्याण्णव मध्ये भोकरदनमधून भाजपचे विठ्ठलराव सपकाळ निवडून आले होते, परंतु त्यांच्या निधनामुळे या जागेवर दोन हजार तीन मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपचा त्याग करून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले चंद्रकांत दानवे निवडून आले. त्यानंतर दोन हजार चार आणि दोन हजार एकोणीस नऊ मध्येही चंद्रकांत दानवे राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आले. तिन्ही निवडणुकीत त्यांचे मताधिक्य मात्र घटत गेले. दोन हजार तीन मध्ये सोळा हजार सहाशे शहात्तर तर दोन हजार चार मध्ये त्यांचे मताधिक्य तीन हजार एकशे एकोणीस होते. दोन हजार नऊ मध्ये चंद्रकांत दानवे यांनी Raosaheb Danve यांच्या पत्नी निर्मलाताई यांच्या विरोधात निवडणूक जिंकली. त्यावेळी त्यांचे मताधिक्य एक हजार सहाशे एकोणचाळीस एवढे होते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही विधानसभा निवडणुकीत चंद्रकांत दानवे यांचा पराभव झाला. या दोन्ही वेळेस रावसाहेब यांचे चिरंजीव santosh Danve यांनी चंद्रकांत दानवे यांचा पराभव केला. दोन हजार चौदा मध्ये चंद्रकांत दानवे यांना सहा हजार सातशे पन्नास मतांनी तर दोन हजार एकोणीस मध्ये बत्तीस हजार चारशे नव्वद मतांनी पराभव झाला होता. मात्र यंदा लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसच्या कल्याण काळे यांनी आघाडी घेतल्याने मविआच्या नेत्यामध्ये पुन्हा आत्मविश्वास निर्माण झाला असून तो santosh Danve यांच्यासाठी आव्हान ठरू शकतो. महाविकास आघाडीत उमेदवारीसाठी मात्र स्पर्धा सुरू झाली आहे. काही इच्छुक उमेदवार यावेळी चंद्रकांत दानवे यांना उमेदवारी का देऊ नये असं सांगत त्यांच्या मागील पाच निवडणुकीत मतांची गोळाबेरीज मांडत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष सुरेखा लहाने यांनी भर उन्हाळ्यात उमेदवारीवर दावा केलाय. चंद्रकांत दानवे तीन वेळेस आमदार राहिले आहेत, मात्र लहाने गटाने त्यांच्या उमेदवाराला विरोध केला आहे. या दोघांतील गटावाढीचा फायदा santosh Danve यांना होऊ शकतो. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने विधानसभा निवडणूक लढणार असून मराठवाड्यातील स्वाभिमानीचा पहिला उमेदवार जाहीर करण्यात आला आहे. जालन्यातील भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातून मयूर बोर्डे निवडणूक लढणार असल्याची घोषणा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केली. मयूर बोर्डे यांनी अनेक आंदोलन केली असून सातत्याने पीक विमा, खतांचा काळा बाजार, पावसामुळे झालेल्या पिकांचे नुकसान, पावसाअभावी झालेले नुकसान या प्रश्नावर त्यांनी जाफराबाद तहसील आणि कृषी विभागासोबत आंदोलन केले आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख हे या जागेसाठी आग्रही आहेत.
Jalna Lok Sabha निवडणुकीत रावसाहेब दानवेंचा ज्यांनी कार्यक्रम वाजवण्याची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे यांना विजयापर्यंत नेण्याची कामगिरी राजाभाऊ देशमुख यांनी अगदी चोखपणे बजावली. त्याचबरोबर भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघात त्यांनी आपली ताकद वाढवायला सुरुवात केली आहे. जागा वाटपात ही जागा शरद पवार पक्षाकडे आहे व त्यांच्याकडे उमेदवार देखील आहे, पण काँग्रेसने या जागेवर दावा केला आहे. या जागा वाटपात काँग्रेस व राष्ट्रवादी यांच्यात संघर्ष उभा राहण्याची शक्यता आहे. राजाभाऊ देशमुख या जागेवर उभे राहिले तर santosh Danve विरुद्ध राजाभाऊ देशमुख अशी लढत आपल्याला पाहायला मिळेल. महायुतीत बिघाड होण्याची शक्यता आहे, कारण जालना विधानसभेच्या जागेवर Raosaheb Danve यांनी दावा केला आहे. परंतु जसा Raosaheb Danve यांना मराठा आरक्षण आणि jarange फॅक्टरचा फटका बसला, अगदी तसाच फटका भोकरदनमध्ये santosh Danve यांना बसू शकतो, हे विसरून चालणार नाही. काही ठिकाणी मतदारसंघाची अदलाबदल करण्याचा विचार होत असल्याचेही बोललं जात आहे. तुम्हाला एकंदरीत याबाबत काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात नव्या व्हिडिओसह नव्या माहितीसह. तोपर्यंत पाहत राहा चौथा स्तंभ. धन्यवाद.